आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे तळणीचे खुसखुशीत असे मोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर वरून अगदी खुसखुशीत आणि आतून अगदी मऊ लुसलुशीत आणि चव तर न विसरणारी असे आपले मोदक होणार आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. यात मी आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ. मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. यात मी आता कडकडीत असं तूप गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तुपाचं मोहन घातलेलं आहे. अगदी 2 टेबलस्पून तूप मी यात टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मीडियमचं मळायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट पण नको आणि मऊ पण नको. जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घेतलेलं आहे, कारण की रवा आहे, रवा फुलणार आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं मी यात आणि ते सुद्धा मळून घ्यायचं आहे. आणि अगदी 10 मिनटं आपण हे पीठ रेस्टसाठी ठेवणार आहोत झाकून. आता इकडे मी ड्रायफ्रूट्स कापून घेणार आहे. बदाम, पिस्ता, काजू बारीक चॉप करून घ्यायचे आहे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला. अशा प्रकारे मी सगळे ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहे. आणि एक वाटी मी खोबरं किसून घेतलेलं आहे, बारीक किसून घ्यायचं आहे. आता आपण ना आतलं सारण बनवायला घेऊया. यासाठी एक वाटी खोबरं, अर्धी वाटी पिठी साखर, सुकं खोबरं आहे हे, ड्रायफ्रूट्स जे अवेलेबल आहे तुमच्याकडे ते ड्रायफ्रूट्स घाला, चिमूट वेलची पावडर, जायफळ पावडर आणि इथे मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला तूप टाकायचं आहे. साजूक तुपामुळे आपल्या सारणाला अगदी मस्त चव येते आणि ही बाइंडिंग पण होते, अगदी एकजीव होते आणि अगदी कोरडेपणा होत राहत नाही खोबऱ्याला, मऊसूत आपलं सारण होतं तुपामुळे. आता बघा एक लाटी घेतलेली आहे पिठाची मी आणि पोळी लाटून घ्यायची आहे. जसं आपण पोळी बनवतो ना तशी पोळी बनवून घ्यायची आहे. अगदी जाडही नको आणि बारीकही नको, मीडियम अशी पोळी बनवून घ्यायची आहे. आणि आता माझ्याकडे वाटी घ्या, त्याच्याने तुम्ही बघा म्हणजे आपले मोदक सारखे येतील. साचा असेल तुमच्याकडे तर असे कापून घ्यायचे आहेत. आणि बघा त्याच्या कळ्या मी दुमडून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे बघा वरून खालपर्यंत कळ्या अशा दुमडून घ्यायच्या आहेत.
आणि आता मी त्यात सारण भरून घेणार आहे. सारण जास्त भरायचं आहे दाबून दाबून आणि कळ्या एकमेकाला जॉईंट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बघा आपला मोदक किती मस्त झालेला आहे. अशा प्रकारे सगळे मोदक मी करून घेणार आहे. कळी करताना वरून खालपर्यंत कळी करायची आहे. अशा प्रकारे बघा मी दुसरी पण मोदक तुम्हाला बनवून दाखवते आहे. आणि त्यात सारण भरायचं आणि कळ्या बघा अशा प्रकारे करून घ्यायच्या. आपला सगळे मोदक मी असेच बनवून घेते आणि आता आपण त्यांना तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, आधी चेक करून घेतलेलं आहे. आता मी मोदक तळून घेणार आहे आणि अगदी 2 मिनटं मोदकला सेट होऊ द्यायचं, मग त्यांना पलटी करायचे आहे. अशा प्रकारे दोघं साईडून उलटी पलटी करून मोदक बघा गोल्डन होईपर्यंत शेकून घ्यायचे आहे. बिस्किटासारखा आपला कलर आलेला आहे मोदकाला, सुरेख. अगदी अगदी दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेणार आहे. याच प्रकारे सेट होऊ द्यायचं आहे, मग पलटी करायचे आहेत. खालची साईडसुद्धा चांगली शेकून घ्यायची आहे. आता बघा किती सुंदर आपले मोदक झालेले आहेत, अप्रतिम. तर चला तुम्हीसुद्धा करून बघा बाप्पासाठी मोदक. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. मंगल.